नमस्कार. आज बावीस जुलै दोन हजार पंचवीस. पाहूया आजचा महाराष्ट्रातील हवामानाचा सविस्तर अंदाज. भारतीय हवामान खात्याच्या ताजा माहितीनुसार राज्यात पाऊस आता चांगला सक्रिय झाला आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये पावसामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे, तर काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे पूरजन्य परिस्थितीही निर्माण झाली आहे. सुरुवात करूया मागील चोवीस तासांतील पावसाच्या स्थितीपासून. मागील चोवीस तासात कोकण विभागात रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांत जोरदार पाऊस झाला. विदर्भ विभागात भंडारा, चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यांत मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यांत हलका ते मध्यम पाऊस पडला. मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर, जालना आणि परभणी जिल्ह्यांत हलक्याशा सऱ्या पडल्या. उत्तर महाराष्ट्रात नाशिक आणि जळगाव जिल्ह्यांत तुरळक पावसाची नोंद झाली. सध्या अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. हा पट्टा दक्षिण गुजरातपासून ते उत्तर केरळपर्यंत पसरलेला आहे. मान्सूनची अक्षरेखा महाराष्ट्रातून जात आहे. यामुळे राज्यात पावसासाठी पोषक वातावरण तयार झाले आहे. राज्यात येत्या चोवीस तासात जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे. पाहूया आज दिवसभरात कोणत्या जिल्ह्यात पावसाची स्थिती कशी असेल. कोकण विभागात मुंबई जिल्ह्यात ढगाळ वातावरण, दुपारनंतर मध्यम ते जोरदार सरी. ठाणे जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, सायंकाळी जोरदार सरी. पालघर जिल्ह्यात ढगाळ वातावरण, काही ठिकाणी मध्यम पाऊस. रायगड जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा, घाटमाथ्यावर मुसळधार सरी. रत्नागिरी जिल्ह्यात जोरदार ते मुसळधार पाऊस. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस, समुद्र खवळलेला. मध्य महाराष्ट्रात पुणे जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस, घाटमाथ्यावर अतिमुसळधार सरी. सातारा जिल्ह्यात जोरदार पाऊस, विशेषतः घाटमाथ्यावर. सांगली जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस. कोल्हापूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस. सोलापूर जिल्ह्यात हलक्याशा सऱ्या, ढगाळ वातावरण. अहमदनगर जिल्ह्यात हलका पाऊस, ढगाळ वातावरण. मराठवाडा विभागात छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी विजांचा कडकडाट संभवतो. जालना जिल्ह्यात हलक्या सऱ्या, ढगाळ वातावरण. परभणी जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस. नांदेड जिल्ह्यात हलक्या सऱ्या, ढगाळ वातावरण. लातूर जिल्ह्यात हलका पाऊस, ढगाळ वातावरण. धाराशिव जिल्ह्यात हलक्याशा सऱ्या. बीड जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस. हिंगोली जिल्ह्यात हलक्या सऱ्या, ढगाळ वातावरण. विदर्भ विभागात नागपूर जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट संभवतो. अमरावती जिल्ह्यात मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार सरी. वर्धा जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस. चंद्रपूर जिल्ह्यात जोरदार पाऊस, काही ठिकाणी मुसळधार सरी. गोंदिया जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस. भंडारा जिल्ह्यात जोरदार पाऊस. गडचिरोली जिल्ह्यात मध्यम ते जोरदार पाऊस, विजांचा कडकडाट. यवतमाळ जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस. वाशिम जिल्ह्यात हलक्याशा सऱ्या. बुलढाणा जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस. उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, घाटमाथ्यावर जोरदार सरी. जळगाव जिल्ह्यात हलक्या सऱ्या, ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हवामानात अचानक बदल होऊ शकतात. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान खात्याच्या संकेतस्थळाला भेट द्या.